नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या आणि लोकप्रिय KASMADE UPDATE या न्यूज चॅनलवर. तर आज गणरायाचा उत्सव मोठ्या आनंदात संपन्न होत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा. आणि गणरायाला नमन करून आज आपण सुरुवात करीत आहोत अशा देखण्या सोहळ्याला. तो सोहळा म्हणजे होम मिनिस्टर. आणि आज आपण आलो आहोत मालेगावातील भायगाव या ग्रामीण भागामध्ये, जिथे आज संपन्न होत आहे हा होम मिनिस्टरचा देखणा सोहळा. आणि या मंडळाचं विशेष असं आहे की वैशिष्ट्य म्हणजे की सर्व महिला मंडळ आहे. अध्यक्ष देखील महिला, उपाध्यक्ष महिला, खजिनदार देखील महिला आणि सर्व सदस्य मंडळ देखील महिलाच आहे. आणि या महिला मंडळाने पथनाट्य असेल, नारी शक्तीचा विजय असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे प्रोग्राम त्यांनी आतापर्यंत राबवलेले आहे आणि वर्ष चौथं आनंदात ते आज साजरं करीत आहे. आणि आज आपण या ठिकाणी आलो होतो म्हणजे मालेगावचा भायगाव येथील कुलस्वामिनी गणेश महिला मंडळाचं आपण या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण इतका देखणा सोहळा त्यांनी आज घडवून आणलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या चार वर्षापासून सुंदर अशी परंपरा त्यांनी ठेवलेली आहे, ती म्हणजे धार्मिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक असेल किंवा पथनाट्य असेल किंवा या माध्यमातून नारीचा उत्कर्ष कसा साधला जाईल या उद्देशाने हे गणेश महिला मंडळ आहे जे आज कार्य करीत आहे. आणि आज तुम्ही माझ्यासोबत आहात KASMADE UPDATE या आपल्या आवडत्या आणि लोकप्रिय अशा न्यूज चॅनलवर. खेळ पैठणीचा होम मिनिस्टर मालेगाव ज्यासाठी एकत्र आलेला आहोत असा देखणा सोहळा संपन्न होत आहे आणि तो म्हणजे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. आणि दोन पैठण्या इथे आपल्याला मिळणार आहे, ज्यात काही नियम आहे, काही खेळ आहेत आणि या खेळात जर आपण यशस्वी झालात तर ह्या पैठणी आपल्याला मिळणार आहे. तर माझ्यासोबत काही महिला मंडळ देखील या ठिकाणी आहे. तर थेट आपण आता या खेळाला सुरुवात करूया. पहिला आपला जो खेळ आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, तळ्यात मळ्यात. कोणता आहे? तळ्यात मळ्यात. म्हणजे समजा तुम्ही तळ्यात म्हटलं तर पुढे जायचं, मळ्यात म्हटलं तर मागेच राहायचं. दोन्ही दोन्ही पायांनी उडी मारायची, एक पुढे एक मागे, म्हणजे कोणीच आउट होणार नाही, असं नको व्हायला. म्हणजे तुम्हाला करायचं काय, एकाच वेळेस उडी मारायची. तळ्यात म्हटलं की पुढे, मळ्यात म्हटलं की मागे. ओके, आउट झालं तर डायरेक्ट खळ्यात, आउट झालं तर खळ्यात. खळा आहे का जवळ कुठे? ओके, चला सुरुवात करूया आजचा खेळ पैठणीचा. नमस्कार ताई, नाव घ्या.
ललिता सावंत.
अच्छा, ललिता साळुंके आपल्या सोबत आहेत. उखाणा घेणार? नाही, उखाणा तर कंपल्सरी आहे. मी अगोदरच सांगितलं होतं की या खेळामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर उखाणा घेणं हे आपल्याला कंपल्सरी आहे. त्यामुळे अगोदर तुम्ही तयारी केली असेल किंवा नसेल, उखाणा तुम्हाला घ्यावा लागणार आहे.
नाही माहित ना.
माहित नव्हतं असं नसतं ना. लग्न झालंय ना, मग लग्नात घेतला होता ना, तो घ्या. तो भाजीत भाजी, महादेवाची पिंड वगैरे असं काय होतं. चला सुरुवात करूया.
यांना द्या तुम्ही नंतर विचार करून
बरं बरं, त्यांना विचार करू द्या. हा, तुम्ही या पुढे जरा. नाव काय आपलं?
भावना योगेश मोरे.
काय?
भावना योगेश मोरे.
जरा मोठ्याने बोला, आपल्या माईकचा आवाज कमी आहे.
भावना योगेश मोरे.
भावना योगेश मोरे आपल्या सोबत आहेत. काय करतात तुम्ही?
घरीच.
घरीच असतात, काहीच नाही करत. म्हणजे काहीच नाही करत, त्या फक्त घरी असतात. घरी कोण कोण असतं?
आम्ही दोघं आणि मुलं दोघ.
अच्छा, हम दो हमारे दो. <laughs> चला, आम्ही दोघंच आहे, हम दो हमारे दो. अं, उखाणा घेणार?
सोन्याच्या अंगठीवर नागाची खून, योगेश पंतांचं नाव घेते मोऱ्यांची सून.
काय काय?
सोन्याच्या अंगठीवर नागाची खून, योगेश पंतांचं नाव घेते मोऱ्यांची सून.
बर, मोऱ्यांची सून आहेत त्या आणि छान त्यांनी उखाणा घेतलेला आहे. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. राम राम. काय नाव आपलं?
पूनम गजानन विस्पुते.
पूनम गजानन. त्यांची पॉवरलूम आहे ध्यानाला.
गाण्याला.
तुम्ही काय करतात?
घरीच असते, घरकाम.
घरीच घरीच असतात. अच्छा, घरकाम सगळ्यात मोठं काम आहे घरकाम, म्हणजे हाऊसवाईफ आहात आपण. उखाणा घेणार?
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, गजानन रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
ओके, खूपच सुंदर, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. तुम्हाला आवाज येत नाही अपडेट. हे अतिशय निर्भीड आणि दर्जेदार अशी पत्रकारिता क्षेत्रात काम करणारी वृत्तवाहिनी आहे. ते म्हणजे खास करून तुमच्यासाठी या कुलस्वामिनी महिला गणेश मंडळाने मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो. दुसरी गोष्ट म्हणजे आजचा हा प्रोग्राम जो आहे तो आपल्या KASMADE UPDATE या वृत्तवाहिनीवर अपलोड केला जाईल. त्यामुळे आजच तुम्ही आमच्या KASMADE UPDATE या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.
प्रतीक्षा पवन थोरात.
प्रतीक्षा ताई, काय करतात आपण?
हाऊसवाईफ.
हाऊसवाईफ आहात. आणि काय करतात मिस्टर आपले?
कारागिरी सोनार.
अच्छा, सोनार व्यवसाय आहे त्यांचा, ते कारागीर आहे. व्हेरी गुड. उखाणा घेणार तुम्ही?
नाजूक अनारसा साजूक तुपात तळावा, पवनरावासारखा पती जन्मोजन्मी मिळावा.
वा, क्या बात आहे. शिल्लक आहे का अनारसे? अनारसे आहेत का शिल्लक? त्यांना म्हटलं आम्हाला पण पाठवा जरा. दीपोळीतच. ओके ताई, या पुढे.
भारती सदाशिव सोनवणे.
भारती सदाशिव सोनवणे आपल्या सोबत आहे. काय करतात आपण?
गृहिणी.
गृहिणी आहात. आणि ते काय करतात?
हँडलूमच्या दुकानात कामाला आहे.
काम करतात बाहेर दुकानामध्ये. गुड. घरी कोण कोण असतं?
घरी मी आणि माझी मुलगी.
अच्छा, मुलगी आणि मिस्टर, तुम्ही तिघच आहात.
मुलगा.
मुलगा पण आहे. अच्छा, ठीक आहे.
कामाला.
उखाणा घेणार?
काचीच्या वाटीत खडे साखरेचे खडे, सदाशिवरावांचं नाव घेते गणपती बाप्पा पुढे.
वा, क्या बात आहे. खडीसाखर आहे का शिल्लक? नाही, अधून मधून आम्हाला पाहिजे. या ताई पुढे या. खेळ सुरू होतोय पैठणीचा आणि पहिला खेळ आपला आहे तर तो म्हणजे तळ्यात आणि मळ्यात. तत्पूर्वी आपण यांचा परिचय करून घेतो. ताई, नाव काय तुमचं?
मनीषा दिलीप खैरनार.
मनीषा ताई आपल्या सोबत आहेत. ताई, उखाणा घेणार? हा.
महादेवाच्या पिंडवर बेलवाते वाकून, दिलीप मिस्त्रींचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
महादेवाची पिंड. ओके, चला पुढे जाऊया. अं, झाले सर्व तुम्ही? या ताई राहिल्याच ना. तुम्ही असे मागे मागे का हो? नाही ना? या पुढे या जरा. हा. या, नाव घ्या.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, हेमंतरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
कॉपी केली, शंभर टक्के कॉपी केली तुम्ही. याच्या अगोदर तुम्हाला उत्तर आलं नाही म्हणजे म्हणजे तुम्ही अचानक सांगितलं, आठवत नव्हतं.
अचानक सांगितलं.
ओके, छान नाव घेतलं ताई तुम्ही. काय करतात तुम्ही?
मी beautician.
Beautician, very good. आणि घरचे काय करतात?
पाणीपुरीची गाडा.
काय?
पाणीपुरीचा गाडा आहे.
पाणीपुरीचा गाडा आहे, व्हेरी गुड. काही आता आपला खेळ सुरू होतोय तो म्हणजे तळ्यात मळ्यात. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या, धन्यवाद. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला ताई, ओके, पुन्हा सुरुवात करूया. One two three start. मळ्यात नाही, ओके. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात.
हा, दोघी पाय पुढे मागे पुढे.
दोघेही पाय टाकायचे.
दोघी पाय मागे पुढे.
असं तर तुम्ही शेवटपर्यंत आउट होणार नाही. ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. चला, तुम्ही दोघी गेलात. चला ताई, चला तुम्ही
आता इकडे होऊन जा दोघी, असं इकडे होऊन जा.
जरा सेंटरला या. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. कोण गेलंय? ऑब्झर्व करा आयोजक. मळ्यात तळ्यात मळ्यात. ओ हो हो हो. या ताई. ओके, आता दोघी शिल्लक आहे. हा खेळ पैठणीचा. असं समजू नका की आपण जिंकलो म्हणजे आपल्याला लगेच पैठणी मिळणार आहे. अजून पुढच्या स्टेप आहे. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे हुशार आहे या, मला दम लागला ना. तळ्यात मळ्यात मळ्यात.
बाल बाल बच गए भाई. चलो ठीक है, आगे देखते हैं. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. थकल्यात ते सुद्धा आता. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय हुशार आहे राव. मला वाटतं आपला हा खेळ रात्रभर संपायचाच नाही. तुमच्या टाळ्या असू द्या, आपल्याला म्युझिक नाहीये पण तुमच्या टाळ्या पाहिजे. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. चला, आपली सुट्टी झाली आहे. आता पहिल्या फेरीमध्ये ज्या विजेत्या ठरलेल्या आहेत, नाव काय आपलं?
प्रतीक्षा.
प्रतीक्षा. प्रतीक्षा ताई, तुम्ही पहिल्या फेरीमध्ये विजेत्या ठरलेल्या आहेत. सो जोरदार टाळ्या वाजवायच्या प्रतीक्षा ताईंसाठी. तळ्यात मळ्यात करता करता त्यांनी शेवटी तळ्यातच उडी घेतलेली आहे. ओके, आपण जरा बसून घेऊया. चला, पुढच्या महिला ज्या आहेत तर त्यांनी पुढे यायचंय. पुढच्या सहभागी महिला ज्या आहेत त्यांनी पुढे यायचंय.